शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास जादा परतावा देण्याचं आमिष दाखवून वेगवेगळ्या गुंतवणूक कंपन्यांच्या नावानं ऑनलाईन गंडा घालण्याचं सायबर क्राईम वाढलं असताना आता बिटकॉईनमध्ये ट्रेडिंग करण्याच्या नावाखाली गंडा घालण्यात सुरुवात झाली आहे. पुण्यात महिला डॉक्टरला 15,13,000 रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत एका 34 वर्षाच्या महिला डॉक्टरनं हडपसर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या खाजगी डॉक्टर असून त्यांनी या टेलिग्राम युजरनं लिंक पाठवून एका वेबसाईटवर बिटकॉईनचे ट्रेडिंग खाते रजिस्टर करून आम्ही सांगितल्याप्रमाणे ट्रेडिंग केल्यास डायरेक्ट प्रॉफिट मिळेल असं आमिष दाखवलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी वेळोवेळी 10,76,400 रुपये ट्रान्सफर केले. त्यानंतर त्यांना टेलिग्राम युजरनं ॲमेझॉन मॉल टास्क या ग्रुपमध्ये ॲड केलं. व्हर्च्युअल ग्रोसरी खरेदी करण्याचा टास्क असतील आणि त्याचं कमिशन मिळेल असं सांगितलं. त्यांनी पहिला टास्क पूर्ण केल्यावर त्यांच्या खात्यावर 6,650 रुपये आल्याचं दिसलं. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी सुरुवातीला छोट्या रकमा ट्रान्सफर केल्या. त्यावर कमिशन मिळाल्यानं त्यांनी आणखीन रकमा ट्रान्सफर केल्या. अशा प्रकारे त्यांनी 4,36,672 रुपये ट्रान्सफर केले होते. त्यांच्या ट्रान्सफर केलेल्या रकमेवर 1,13,778 रुपयांचा प्रॉफिट दिसत होता. त्यानंतर त्यांनी पैसे विड्रॉलकरिता रिक्वेस्ट पाठवली असता त्यांचे खाते फ्रीज झाले असल्याचं नोटिफिकेशन आलं. त्याबाबत त्यांनी टेलिग्राम युजरला विचारल्यावर त्यानं तुमचे राहिलेले टास्क पूर्ण करावे लागतील, त्याकरिता तुम्हाला 90,000 रुपये भरावे लागतील असं सांगितलं. तेव्हा त्यांना आपली ऑनलाईन फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. हडपसर पोलीस अधिक तपास करतायत.